गडचिरोली जिल्ह्यामध्ये चोरी, जबरी चोरींसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सतर्कता ठेवण्याचे तसेच गुन्हेगारांवर प्रभावीपणे कायदेशीर कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांनी दिलेले आहे. यावरून सावरगाव मुरुमगाव मार्गावर ट्रक चालकास बंदुकीचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या अज्ञात आरोपींना गडचिरोली पोलिसांनी दिनांक 22/7/2025 रोजी अटक केली आहे. सविस्तर वृत्त असं आहे की ट्रक चालक नामे राम भरोस सीताराम हा सावरगाव मुरुमगाव रोड येथे ट्रक चिखलात फसल्याने रात्री ट्रकच्या कॅबिनमध्ये झोपलेला असताना रात्री 1:30 ते 2 वाजता दरम्यान तीन अनोळखी व्यक्तींनी फिर्यादी ट्रक चालकास ट्रकच्या कॅबिनमधून उठवून बंदुकीचा धाक दाखवून ट्रकमधून डिझेल काढून देण्याची धमकी दिली. परंतु डिझेल काढता न आल्याने आरोपींनी फिर्यादीच्या छातीवर आणि डोक्यावर दोन बंदूक ठेवून फिर्यादीचा मोबाईल जबरीने काढून घेतला आणि कोणाला सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पसार झाले. सदर घटनेच्या अनुषंगाने फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशन मुरुमगाव येथे दिनांक 21/7/2025 रोजी अप क्रमांक 0023/2025 कलम 309(4), 311, 351(3) अन्यास सहकलम 3-25 शस्त्र अधिनियम 1959 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी तातडीने तपास करण्याचे आदेश सावरगाव पोलिसांना दिले होते. यावरून पोमके सावरगाव येथील पोलीस उपनिरीक्षक विश्वंभर कराळे आणि पोलीस पथकाने तांत्रिक पुराव्यांच्या मदतीने आणि साक्षीदारांच्या जबाबावरून मौजे गजामेंढी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली येथून तीन संशयित आरोपी नामे 1 अशोक सुखराम बोगा, वय 30 वर्ष, 2 घुमण साय बैजूराम गावडे, वय 33 वर्ष आणि सुकालू आसाराम कोंबरा, वय 32 वर्ष, तिघेही राहणार गजामेंढी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली यांना ताब्यात घेतलंय. या दरम्यान पोलिसांनी आरोपींकडे अधिक चौकशी केली असता आरोपींनी गुन्हा केल्याचं कबूल केलं आणि सदर गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही बंदुका छत्तीसगड राज्यातील बसंतकुमार कल्लो याने दुरुस्तीसाठी आपल्याकडे दिले असल्याचं सांगितलं. यावरून गडचिरोली पोलिसांनी बसंतकुमार कल्लो, वय 41 वर्ष, राहणार नवागाव कोंडल, तालुका दुर्ग, जिल्हा कांकेर, छत्तीसगड याच्यासह सर्व चारही आरोपीस दिनांक 22/7/2025 रोजी अटक करून आरोपितांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी धानोरा यांच्या समक्ष हजर केलं असता माननीय न्यायालयाने चारही आरोपींना दिनांक 26/7/2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींकडून दोन नग देशी बनावटीच्या बंदूक, 11 नग काडतूस, फिर्यादीचा चोरीस गेलेला मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विश्वंभर कराळे, पोमके सावरगाव हे करीत आहेत. ब्युरो NEWS7 Marathi, Gadchiroli.